Navapur panchayat समिती कृषी विस्तार अधिकारी व सरपंच यांना लाच घेताना अटक. नवापूर पंचायत समितीत कृषी विस्तार अधिकारी व लोकनियुक्त सरपंच यांना सात हजाराची लाच घेताना अटक करण्यात आली आहे. नवापूर पंचायत समितीत दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी बुधवार रोजी पंचायत समिती कृषी विस्तार अधिकारी व लोकनियुक्त सरपंच यांना लाचलुचपत प्रतिबंधित विभागाने यांना रंगेहात पकडले आहे. तक्रारदार नवापूर तालुक्यातील देवळीपाडा येथील शेतकऱ्याच्या आईच्या नावाने देवलीपाडा चितवी शिवारात शेतजमीन असून सदर शेतात असलेली विहीर दुरुस्तीचे काम शासनाच्या बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत मंजूर होती. यासाठी सात हजार रुपयांची मागणी केली. तडजोडंती सहा हजार पाचशे रुपये नवापूर पंचायत समिती कार्यरत कृषी विस्तार अधिकारी अशोक दौलत बोरसे यांच्या नावे देवलीपाडा सरपंच प्रदीप गावित यांनी नवापूर येथील हॉटेल शिवम येथे नंदुरबार जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांनी सापळा रचत पंचांसमक्ष रंगेहात लाच घेताना अटक केली. कृषी विस्तार अधिकारी अशोक दौलत बोरसे व देवलीपाडा सरपंच प्रदीप गावित यांच्या विरुद्ध नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी यांच्या मार्गदर्शनात नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पोलीस निरीक्षक Samadhan Wagh, police head constable Vijay Thakare, police Naik Devram Gavit, Subhash Pawara यांनी कारवाई केली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.